जागतिक आदिवासी दिनानिमित्त जागतिक आदिवासी उत्सव समिती माऊली चौक अंबडगाव येथे आदिवासी बांधवांसोबत उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी विविध आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींनी आणि स्थानिक नागरिकांनी जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि आदिवासी संस्कृती, परंपरा आणि हक्काविषयी जनजागृती करण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. उपस्थितांनी आदिवासी संस्कृतीचे महत्त्व, त्यांचे योगदान आणि त्यांचे हक्क याबाबत चर्चा केली. यावेळी आदिवासी समाजाच्या नेत्यांनी आपले विचार मांडले आणि सामाजिक एकता व आदिवासी समाजाच्या विकासावर भर देण्याची गरज व्यक्त करत आदिवासी समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्योती कंवर, आमदार सीमाताई हिरे, शहर अध्यक्ष सोनाली ठाकरे, माजी नगरसेवक राकेश दोंदे, रामदास तात्या दातीर, संदीप तांबे, सुधीर घुले, रश्मीताई हिरे बेंडाळे, माजी नगरसेविका मंदाताई दातीर, शरद दातीर, राहुल राऊत, नितीन भुसारे, विजय फडोळ, विजय कडाळे, अरुण दातीर, नितीन दातीर, सुनील आयरे, परमेश्वर खांडेभराड, शिवेंद्र सिंग, संदीप मोरे, जामसिंग, सुनील भोये, गोवर्धन चौधरी, सुरेखा लिंगायत, दत्तनगर माऊली चौक घरकुल तसेच अंबड आणि चिंचोळी परिसरातील आदिवासी बांधव हजारोच्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे.